एक जोडप्याचं गीत आहे. करमाडमध्ये एका व्यक्तीच्या दोन्ही किडण्या गेल्या आणि आता जगण्यासाठी पर्याय काही राहिलेला नाही. पण पत्नीनं अशी हिंमत केली की तुम्ही काही काळजी करू नका, मी माझी एक किडनी तुम्हाला देते आणि तुमचा प्राण वाचवते. या गीतातून सादर करतो. सत्य परिस्थितीवर गीत आहे आणि स्वरचित गीत आहे, मराठी गीत. म्हणून ती पत्नी म्हणते आपल्या, दान दिले मी माझ्या किडनीचे, दान दिले मी माझ्या किडनीचे, काय आणखी देऊ देऊ देऊ, कधी काळजी घेऊ सांगा, कसं प्रेम दाखवू, किती काळजी घेऊ सांगा, कसं प्रेम दाखवू, आ किती का
काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू, किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू,
आ किती काळजी घेऊ सांगा, कसं प्रेम दाखवू, किती काळजी घेऊ सांगा, कसं प्रेम दाखवू.
किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू,
वा वा वा.
किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू.
म्हणून त्या मालकाच्या खराब झाल्या दोन्ही किडण्या,
खराब झाल्या दोन्ही किडण्या,
खराब झाल्या दोन्ही किडण्या,
खराब झाल्या दोन्ही किडण्या,
उपाय काय आता हा जगण्या,
उपाय काय हे जीवन जगण्या,
उपाय काय जीवन जगण्या.
उपाय काय हे जीवन जगण्या.
म्हणून ती पत्नी मालकाला म्हणती, ती बाई म्हणती, माझी किडनी देते तुम्हाला, माझी किडनी देते,
तुम्हाला
नका निराश होऊ होऊ होऊ.
किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू, किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू. आहा वा वा वा,
ती काळजी घेऊ सांगा,
कसं प्रेम
किती काळजी घेऊ सांगा, कसं प्रेम दाखवू.
आ किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू, किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू, किती काळ
काळजी घेऊ सांगा,
कसं प्रेम दाखवू, आ किती काळजी कसं प्रेम. कोण किडनी देणार आहे? त्यांचं या गीतामध्ये नाव आहे. बाईचं नाव सौ सुन नूतन, मालकाचं नाव सुमित कुलकर्णी नाव आणि करमाड गाव या गीतामध्ये सादर करतो. सौ नूतन सुमित कुलकर्णी नाव,
तुम्ही कुलकर्णी नाव,
नूतन सुमित कुलकर्णी नाव,
तुम्ही कुलकर्णी नाव,
करमाड आहे माझ गाव,
करमाड आहे माझ गाव,
करमाड आहे माझ गाव.
करमाड आहे माझ गाव.
या गीतामध्ये मुगदल म्हणतो की असं खरोखर नवरा बायकोचं एकमेकावर प्रेम पाहिजे, जोडप्याचं एकमेकावर प्रेम पाहिजे, पती पत्नीचं एकमेकावर प्रेम पाहिजे. या गीतातून काहीतरी घेण्यासारखं आहे. म्हणून मुगदल गातो गुणबाईचे, मुगदल गा गुणबा या गीतात संदेश घेऊ घेऊ घेऊ, हा किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू, अव किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू.
किती काळजी सांगा, कसं प्रेम दाखवू.
हा आ किती काळजी
घेऊ सांगा, कसं प्रेम दाखवू.
आ दान दिले मी माझ्या किडनीचे, दान दिले माझ्या किडनीचे, काय आणखी देऊ देऊ देऊ, किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू, किती काळजी घेऊ सांगा कसं प्रेम दाखवू,
आणि किती काळजी घेऊ सांगा,
कसं प्रेम दाखवू. वा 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 वा,
काळजी घेऊ सांगा.
कसं प्रेम दाखवू.